एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. दे धक्का. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा शिवसेना शिंदे पॅनलला पाठिंबा. निवडणुकीसाठी जुना माल नवीन पॅकिंग करून समोर आणलाय, मुळीक यांचा आरोप. आज श्रेयस भवन येथे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची बैठक होऊन त्यामध्ये नगरपालिका निवडणुकीसाठी सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे पक्षाच्या पॅनलला आमदार सुहास भैया बाबर यांच्या उपस्थितीत संपूर्ण पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या पॅनलमधील सत्तावीस पैकी सोळा सतरा जुनेच उमेदवार पुन्हा भारतीय जनता पक्षाकडून उभे राहिले आहेत. जुनाच माल नवीन लेबल लावून विकण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी केला. यावेळी संग्राम देशमुख, किसनराव जानकर, ॲडव्होकेट संदीप मुळीक, महेश कुपाडे, निवास घोडके, सतीश बाबर, संतोष जाधव सर, हरी माने, सचिन मेटकरी, निलेश चोथे, सुवर्णा पाटील, अमृता कुपाडे, प्रतिभा काटकर, भूमी कदम, नानासाहेब मंडलिक, हणमंत सूर्यवंशी, महादेव नलावडे, विनोद सूर्यवंशी, प्रशांत तारळेकर, मंदार वरुडे, धनंजय टेके, जयश्री जाधव, योगिता चोथे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तारखेला नगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि त्या निवडणुकीसाठी आपल्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं एक पॅनेल उभा करायचा प्रयत्न आपण केला. एक दोन मिटिंग आपण केल्या, पुन्हा महाविकास आघाडीची आपण मिटिंग केली, पण काय सक्षम उमेदवार आपल्याकडं नसल्यामुळं आपण काय निवडणूक लढवण्याचं नाही ह्या निर्णयापर्यंत आलो. आता आपल्यासमोर निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. तीन पॅनेल आपल्या समोर आहेत. आता आपल्याला कुणाला तरी पाठिंबा देणं गरजेचं आहे आणि त्या पाठिंबा देत असताना थोडी पार्श्वभूमी सगळ्या राजकीय म्हणा किंवा शहराची निवडणुकीची, राज्याची, देशाची, सगळ्याचाच विचार करायला करून आपण काही गोष्टी करूया.
गेल्या निवडणुकीत संग्रामदादा, तुम्ही, आम्ही, किसन भाऊ सर्वांनी सोळाच्या निवडणुकीत, काही तुम्ही नव्हता त्यावेळी, त्यामुळे तुम्हाला माहित नाही, सोळाच्या निवडणुकीत आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या पॅनेलला पाठिंबा दिलेला होता. म्हणजे आम्ही राष्ट्रवादी, काँग्रेस होती, आणि काँग्रेस राष्ट्रवादीला पाठिंबा आपण दिलेला होता. जवळजवळ चोवीस पैकी बावीस लोक निवडून आलेले होते. आता हे सगळे जे उमेदवार होते बावीस जण निवडून आले आणि त्या बावीस जण निवडून आलेल्या लोकांच्या कामकाजाचं मूल्यमापन हे गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालं. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या लोकांनी नगरपालिकेत जे कामकाज केलेलं होतं त्याचं मूल्यमापन विट्यातल्या जनतेनं केलं. आता विट्यातल्या जनतेनं ते मूल्यमापन करत असताना असं झालं की मी जवळजवळ एकोणीसशे सदुसष्ट सालापासूनच्या निवडणुका बघतोय की ज्यामध्ये अं, पाटील कुटुंबातला उमेदवार एका बाजूला आणि मग संपतराव राणा असतील, शहाजी बापू असतील, अनिल भाऊ असतील, असे बाहेरचे उमेदवार एका बाजूला. अशा सदुसष्ट पासूनच्या निवडणुकीचा आढावा जरी आपण घेतला तर त्या सदुसष्ट पासूनच्या निवडणुकीमध्ये विट्याचा उमेदवार कधीच मागं पडला नव्हता. अगदी वाईटात वाईट परिस्थिती दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला झाली तरी सुद्धा सदाशिव पाटील पंधराशे मतांना पुढे होते. पंधराशे मतांना म्हणजे सगळ्यात कमी लीड पंधराशे मताचं होतं, अशी राजकीय परिस्थिती आहे. आता ह्याने जो कामकाज केलं गेल्या पाच वर्षात, सात वर्षात, जे आता कोण आहेत त्यांच्या कामकाजाचा परिणाम म्हणून चार हजार एकशे एक्कावन्न असा काहीतरी आकडा, करेक्ट आकडा सांगायचा झाला तर चार हजार एकशे एक्कावन्न मतानं उमेदवार सुहास बाबर बाहेरचा उमेदवार असताना मागं पडले असं चित्र आहे. म्हणजे विट्यातल्या जनतेनं त्यांना स्पष्टपणानं नाकारलेलं आहे की गेल्या एक वर्षापूर्वी त्यांचं राजकीय त्यांना बसायला जागा दिली तेव्हा ते
इथं बस, इथं बस, बस. काय बसतो बसू दे. काय इथे ये.
सचिन
ए, इथं बस.
तू इथं बस सचिन.
विट्यातल्या जनतेनं त्यांना स्पष्टपणानं गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नाकारलं. आता थोडा राजकीय बदल झाला, त्यावेळी ते शरद पवार राष्ट्रवादी बरोबर होते, ही मंडळी शिवसेनेबरोबर होती. आता त्यांनी पुन्हा भूमिका बदलून, आता जास्त डिटेल परत बोलू, आज काही लय बोलायचा विषय नाही, भूमिका बदलली आणि भारतीय जनता पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून आता ते मंडळी विरोधी पॅनेल जे आहेत ते आपल्या समोर येते. आता भारतीय जनता पक्षाचं काय गुडविल अमुक तमुक मिळायचं जर झालं, विचारात घ्यायचं झालं तर मूळ भारतीय जनता पक्ष म्हणून जी काय होती ह्या गावात त्यांना बरोबर धक्क्याला लावून, असं म्हणून आपण शब्द वापरू, फसवून आता शब्द काय जे फसवणूक झाले त्यांना जाहीरपणाने सांगितले, त्यांना धक्क्याला लावून त्यातला उमेदवारच नाही. आणि मग पॅनेल जर बघितलं तर मगाशी आम्ही मोजली, एकदा मोजूया म्हणलं आपण, उगं आकडेवारी सांगत असताना आपली चुकू नये. सत्तावीस पैकी जवळजवळ वीस उमेदवार हे मागल्या काय म्हणायचं त्याला सोळाच्या पॅनेलमधलेच वीस उमेदवार ह्या निवडणुकीत त्यांनी उभा केलेले आहेत. म्हणजे आता माल बदल तोच आहे, फक्त पॅकिंग बदलले. त्याच्यावर पहिलं घड्याळाचं चिन्ह लावलं होतं, मागच्या घड्याळ हात होता, हात हाताचं होतं, आता याला कमळा चिन्ह लावलं, एवढा बदल झालाय. माल तोच आहे की जो कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी विट्यातल्या चार हजार एकशे एक्कावन्न मतदान जादा देऊन नाकारलेलं आहे, असा माल आपल्या समोर आलेला आहे. बाकी सुद्धा उमेदवार आपण उभा करताना नंदकुमार पाटील माजी नगराध्यक्ष आहेत, महेश होता तो नगरसेवक होता, पुन्हा किसन अण्णा काही काळ नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे.
अमर शितोळे
म्हणजे
अमर शितोळे
अमर शितोळे नगरसेवक होता, प्रीती कन्हैया पवारचं तो कन्हैया तिचा सासरा आणि श्रीरंग तो नगरसेवक होता. म्हणजे नगरपालिकेच्या कामाचा अनुभव असलेले रुपाली मंथन मेटकरी नगरसेवक होते. असं ज्यांना नगरपालिकेच्या कामाचा अनुभव आहे अशी काय आणि नवीन काय मंडळी अशा अर्थाचं एक उच्च शिक्षित पॅनेल शिवसेनेने उभा केलेला आहे. आता आपल्या समोर म्हणजे आता काय मंडळी नव्याने आल्या म्हणून सांगतो, आम्ही दोन तीन चार दिवस विचार करत होतो की आता पाठिंबा तर दिला पाहिजे कुणाला तरी, असं थांबायचं कसं. मग आम्ही बघितलं दोन्ही तिन्ही पॅनेलचं सगळ्यांचं, आणि त्यामध्ये मगाशी सांगितलं तसं की भारतीय जनता पक्षाचं जे पॅनेल आहे ते जुनंच आहे की ज्याला आम्ही मागच्या वेळी पाठिंबा देऊन गावाच काहीतरी भलं करतील अशा अर्थानं निवडून दिलं. मागच्या वेळी चोवीस पैकी बावीस सगळ्यांनी आम्ही पाठिंबा देऊन प्रचार करून निवडून आणलं होतं. पण त्यांच्या कामकाजाचं मूल्यमापन आम्ही काय म्हणण्यापेक्षा जनतेने केले आणि त्यांना पुन्हा आणि एकदा पाठिंबा देण्यापेक्षा मग आपण आता ह्या नवीन पॅनेलचा विचार करावा असा निर्णय आम्ही आलो.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी विटे शहराच्या राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आज या ठिकाणी होतोय.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब पक्षाचा जाहीर पाठिंबा या शिवसेनेच्या पॅनलला देण्याचा निर्णय आपणा सर्वांचे मार्गदर्शक आणि या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय मुळीक बापूंनी घेतला आहे. मी सुरुवातीला आमच्या शिवसेनेच्या सर्व पॅनलच्या वतीनं, सगळ्या उमेदवारांच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं मी मुळीक बापू आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या सर्व सभासदांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानेन. तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या वेळेला एक योग्य भूमिका घेण्याचा सर्वांनी निर्णय घेतला. कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आमच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख आदरणीय संजय बापू, खऱ्या अर्थानं आम्ही बरेच दिवस ज्यांची वाट बघतोय की ते बरोबर असावेत, खांद्याला खांदा लावून काम करावं असे आमचे संग्रामदादा देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. सुशांत भाऊ देवकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय समाज कल्याण विभागाचे माजी सभापती किसन भाऊ जामकर या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे सहकारी मित्र आदरणीय संदीपदादा मुळीक या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित सचिन मेटकरे असतील, अमित मेटकरे असतील, आमचे जुने मित्र हरिभाऊ माने असतील, प्रतिभाताई काटकर असतील, भूमी कदम, कुपाडेताई, विनय अण्णा,
पूर्ण.
राष्ट्रवादी पक्षाच्या महिला आघाडीचे अध्यक्ष सुवर्णाताई पाटील कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. नाना मंडलिक या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळेच या पक्षाचे पदाधिकारी, तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी प्रथम आभार मानतो. मला असं वाटतं की बापूंनी चार पाच दिवस किंवा गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये अनेक गोष्टींचा आढावा घेतलेला असेल आणि खऱ्या अर्थानं ह्या शहरामध्ये कोण विकास करू शकतं, कुठलं पॅनेलचे नगरसेवक काम करू शकतात आणि खऱ्या अर्थानं ह्या ग्रामीण भागात, ह्या शहरातल्या जनतेला कोण न्याय देऊ शकतं, ही भूमिका त्यांनी सगळा सारासार विचार करून चांगलं पॅनल कुठलं आहे आणि विजयाप्रत कुठलं पॅनल पोचतंय, सत्तांतराची जी विटे शहराची मानसिकता आहे या मानसिकतेला मुळीक बापूंनी पाठिंबा देण्याचा आणि या पक्षाच्या सगळ्या सदस्यांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असं म्हटलं तरी काय वावगं होणार नाही. तर आहे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने या शहरामध्ये विकास कामं आपण केलेली आहेत, विकास कामाची भूमिका घेऊन आपण काम करतोय, ह्या विकास कामाच्या भूमिकेला ह्या सर्वांनी पाठिंबा दिला असं म्हटलं तरी काय चुकीचं होणार नाही. कारण जवळपास दोनशे कोटीचं काम या शहरामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये आपण करण्याचा प्रयत्न केलाय. अगदी प्रतिभाताईंनी जो अत्यंत महत्त्वाचा विषय सांगितला की पाण्याची समस्या इतकी भयावह, आता बापूंनी पण यापूर्वी सगळं विश्लेषण करून सांगितलंय की काय करणं खऱ्या अर्थानं त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी अपेक्षित होतं, पण चाळीस पन्नास वर्षाच्या सत्तेनंतर सुद्धा आजही आपल्याला जर अशी परिस्थिती असेल की आता तुमच्या पत्रकारांच्या डोळ्यात देखील एका पदाधिकाऱ्याने सांगितलेला विषय आहे की तीन दिवस झालं पाणी नाही, आता दुपारपर्यंत नाही आलं तर टँकर मागवण्याशिवाय पर्याय नाही, अशी अवस्था आपल्या शहराची गेली अनेक वर्ष आहे. मग फक्त एका कुटुंबाची सत्ता चालवायची का, हा एवढाच एक विषय होता. आणि एका बाजूला विकासाची भूमिका घेऊन काम करणारं पॅनल आहे. मुळीक बापूंनी सांगितलं पद्धतीनं, प्रतिभाताईंनी सांगितलं, भूमीने सांगितलं की तुम्ही सगळे पॅनलचे उमेदवार बघा, या कुटुंब या शहराला विकसित करण्यासाठी ज्या ज्या कुटुंबाने योगदान दिले त्या प्रत्येक कुटुंबाचा सदस्य आज आपल्या पॅनल बरोबर आहे, त्या पॅनलमधनं उमेदवारी आहे. अनेक नगरसेवक ज्यांनी यापूर्वी नगर परिषदमध्ये काम केले ती सगळी मंडळी आपल्या पॅनलमधून उभा आहेत. ज्येष्ठ मंडळींचा आम्ही त्यामध्ये सन्मान केलाय. कृष्णात अण्णा आमचे असतील, विनोदराव गोने साहेब असतील, अशी सगळी जे जुनी जाणती मंडळी आहेत त्या मंडळीने सुद्धा नंदू काका असतील ज्यांनी ह्यापूर्वी नगराध्यक्ष म्हणून काम केले, संजय भिंगारदेव म्हणून उपनगराध्यक्ष त्यांनी पूर्वी काम केले, अशा ज्येष्ठांचा पण आम्ही समावेश केलाय. त्याच्या एकाधिकारशाहीच्या आणि या सगळ्या गर्दीतून बाहेर काढण्यासाठी एक प्रतिभाताईंचं गोष्ट नोट डाऊन करा. त्यांनी सांगितले की त्रास होतो, किती तुम्ही दहशतीखाली लोक शहरात ठेवण्याचा प्रयत्न करताय. सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला पण शहराला काय स्वातंत्र्य मिळालं? आता ते दिवस गेले प्रतिभाताई. हे मला ह्या शहरानं चार साडेचार मताचे मताधिक्य दिले असं, आणि मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. तुम्हाला जिथे त्रास होईल तिथं हा तुमचा भाऊ म्हणून सुहास बाबर कायमस्वरूपी तुमच्या बरोबर आहे. मला असं वाटतं अगदी मुक्तपणे, आणि हे शहर कोणाच्याही दडपणाखाली राहत नाही हे जाणवून देण्यासाठी ही निवडणूक आहे आणि सगळी मंडळी आमच्या पाठीमागे उभारतील असा मला आत्मविश्वास आहे. मी पुन्हा एकदा त्या सर्वांचं मनापासून आभार मानेन की तुम्ही सर्वांनी शिवसेनेच्या पॅनेलला एक ताकद देण्यासाठी तुम्ही सर्वांनी पाठिंबा दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो.